नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला मुख्य तीन गोष्टीवरती काम करायचं होतं ऑगस्टमध्ये. पहिले जो सगळ्यात मेजर आहे शेतकरी मित्रांनो, आपलं जे मुळे, या मुळ्याला नेमॅटोडा येऊ द्यायचं नाही आपल्याला. जर या मुळ्याला जर ते नेमॅटोडाला शेतकरी मित्रांनो, तर आपण कोणतेही खतं द्या, त्याचा आपल्याला फायदा होणार नाही आणि आपल्या उत्पन्नामध्ये घट येऊ शकते. त्यामुळं आपलं असं मुळे एकदम फ्रेश दिसलं पाहिजे, पांढरं मूळ दिसलं पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या पिकामध्ये कंद सड, मूळ सड ह्या कोणती जी प्रकारच्या सर्व प्रकारच्या सडी आहे त्याच्यावरती नियंत्रण मिळवायचं. त्यासाठी आपल्याला पहिले जैविक बुरशीनाशकं द्यायचे शेतकरी मित्रांनो. जैविक बुरशीनाशकं दिल्यावरती त्याच्यानंतर जर तुमच्या वावरात सड आलेली असेल तर आपल्याला केमिकल बुरशीनाशक द्यायचे शेतकरी मित्रांनो. प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्याला जैविक द्यायचं आणि जर सड आलेले असेल तर आपल्याला केमिकल द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जो तिसरा डोस आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जो बेसल डोस आहे त्याच्या आधी आपल्याला आपटेक बॅक्टेरिया देऊन पहिला जो डोस दिलेला ते पूर्ण लागू करून द्यायचा आहे. आणि तिसरा डोस आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यावरती मी तुम्हाला सपशेल व्हिडिओ सांगणार आहे की तो नेमका आपल्याला कोणता.